Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
रविकांत तुपकरांनी सुरू केले अन्नत्याग आंदोलन. सोयाबीन कापसाला भाव, शेतकरी कर्जमाफीसाठी अन्नत्याग सुरू. सोयाबीन कापसाला दरवाढ मिळावी तसेच अतिवृष्टीची नुकसान भरपाई आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती द्यावी यासह इतर मागण्यांसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी पुन्हा एकदा अन्नत्याग आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. सिंदखेडराजा येथील माँ जिजाऊंच्या जन्मस्थळ असलेल्या राजे लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यासमोर रविकांत तुपकर यांनी हे अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. सरकारने तातडीने या अन्नत्याग आंदोलनाची दखल घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा शेतकरी राज्यभरात सरकारविरोधात रस्त्यावर उतरेल, असा इशारा रविकांत तुपकर यांनी दिला आहे.
महाराष्ट्रातला सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. सोयाबीन चार हजारावर येऊन ठेपलेला आहे. सात साडेसात हजार उत्पादन खर्च प्रति क्विंटल आहे. सोयाबीनला किमान आठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे आणि कापसाला दहा ते साडेबारा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा आणि हक्काचा पीक विमा पात्र अपात्र शेतकऱ्यांना शंभर टक्के टाका, अशी आमची मागणी आहे. तीन दिवसापूर्वी झालेल्या पावसाने जे काय नुकसान झालं त्याचे नुकसान भरपाई द्या, येलो मोझॅकचे नुकसान भरपाई द्या आणि शेतीला मजबूत असं कंपाऊंड करून द्या. संत्रा मोसंबीच्या गळतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, धानाला दोन हजार रुपये बोनस द्या. यासह इतर मागण्या घेऊन आज सकाळपासून सिंदखेड राजाला राजमाता जिजाऊ मासाहेबांना अभिवादन करून मी राजमाता जिजाऊ मासाहेबांचा ज्या राजवाड्यात जन्म झाला त्या राजवाड्यासमोर अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. न्याय मिळणार नाही तोपर्यंत अन्नाचा कण खाणार नाही. माझा जीव गेला तरी चालेल पण न्याय मिळेपर्यंत थांबणार नाही, हा निर्धार आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी आणि मी स्वतः आता केलेला आहे.
सरकारच्या वतीने कोणी प्रशासनाचा व्यक्ती आपल्यापर्यंत पोहोचला आहे?
कुणीही माझ्यापर्यंत आलं नाही. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा सोयाबीनचं आंदोलन आता पेटलेलं आहे आणि मध्य प्रदेशचे सुद्धा शेतकरी नेते दोन तीन दिवसामध्ये इथे या अन्नत्याग आंदोलनाच्या ठिकाणी येणार आहेत. काही उत्तर प्रदेश आणि दिल्ली भागातले शेतकरी नेते सुद्धा येणार आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक शेतकरी नेते आम्हाला पाठिंबा द्यायला या ठिकाणी येणार.